जय शिवराय.
जेवण जेवण नाही, आता केलं. जय शिवराय. आता केलं जेवण.
मुंबई शहरात दाखल झालेला हा manoj jarange पाटलांचा ताफा बघू शकता तुम्ही कशा प्रकारे किती मोठ्या संख्येने मराठा बांधव मुंबईच्या दिशेने आलेले आहे. जरांगे पाटलांनी जो आदेश दिला होता मुंबईच्या दिशेने आपल्याला कूच करायची आहे, त्या आदेशाला अनुषंगाने सर्व समाज बांधव मुंबईच्या दिशेने निघालेले आहे. अशातच सगळ्या जागोजागी व्यवस्था केलेली आहे. ज्या माता भगिनी असतील किंवा बंधू असतील त्यांनी सगळ्यांनी जागोजागी जे
पडेल आपल्या मागे नको, खराब होते. चार दोन घ्या.
नाही नाही आहे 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 खराब होते दादा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आग्रह करून प्रत्येक समाज बांधवांना ते आग्रह करून जे मुलं आहे त्यांनी ते घेण्याची विनंती करताय. केळी असेल, चिवडा असेल किंवा जेवणाच्या वस्तू असतील. इथे बघा जागोजागी पाण्याचे वाटप होत आहे. इथं जरांगे पाटलांचं आगमन झाल्यानंतर मोठा हार घालून त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. आपण आता बघू शकता कशा प्रकारे महिलांचा तोच उत्साह, जे समाज बांधव आहे त्यांचा पण तोच उत्साह आहे. महिलांचा सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. जेसीबीने जरांगे पाटलांच्या स्वागताची तयारी इथे झालेली आहे. बघू शकता ही लांबच लांब रांग. ही जे मोटरसायकलीवर बांधव आले होते ते मुंबईच्या दिशेने. हे बघू शकता तुम्ही बीड जिल्ह्यातील समाज बांधव हे बीड जिल्ह्यातलेच आहेत. मोठ्या संख्येने मुंबईत पोहोचल्यानंतर.